या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
ऐन दिवाळीच्या तोंडावर ST कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली आहे. सातवा वेतन आयोग लागू करण्याच्या मागणीसह इतर अनेक मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 17 ऑक्टोबरपासून ST कर्मचारी संपावर जाणार आहे. मात्र सिन्नर आगारातील कामगार सेनेचे पदाधिकारी सदस्य असलेले ST कर्मचारी कामगार या संपात सहभागी होणार नसल्याची माहिती विभागीय सचिव देवा सांगळे यांनी देत कामगारांनी नेहमीप्रमाणे आपल्या कामावर हजर राहण्याचे आवाहन केले आहे. राज्य परिवहन मंडळाने ST कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा या प्रमुख मागणीसह पदनिहाय वेतन श्रेणी द्यावी आणि जोपर्यंत कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत सुधारित करार होत नाही तोपर्यंत कर्मचाऱ्यांना 25% हंगामी वाढ देण्यात यावी अशा प्रमुख मागण्या कर्मचारी वर्गाने केल्या. राज्यात ST कर्मचाऱ्यांची संख्या 1,07,000 इतकी आहे, तर ST बसगाड्यांची संख्या 17,000 इतकी आहे. राज्यात एकूण 258 डेपो असून 31 विभागीय कार्यालय आहेत.
जो आदेश दिला आहे की संपावरती स्थगिती देण्यात आली आहे, तरी संपात कुणी भाग घेतला किंवा रापा मालमत्तेचं नुकसान झालं त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. तसंच संपाच्या दृष्टीने पोलीस यंत्रणेशी संपर्क झाला आहे आणि त्यानुसार पोलीस यंत्रणा पण आज मध्यरात्रीपासून बस स्टँडवरती दक्ष असणार आहे. तसंच प्रशासन नेहमीच प्रवाशांसाठी सोयीसाठी, प्रवाशांच्या सोयीसाठी हे असतं, सज्ज असतं. त्यानुसार प्रशासन कुठल्याही संपात भाग घेणार नाही आणि आपलं जे कामकाज आहे, प्रशासकीय कामकाज ते चालू असणार. वेळोवेळी दिलेल्या वरिष्ठांच्या आदेशानुसार प्रशासकीय कामकाज जे महामंडळाचं ते चालू असणार आहे, आपलं ST Sinnar आगाराचं. त्यानुसार जो कोणी कर्मचारी इलिगली संपात भाग घेईल किंवा रापा मालमत्तेचं नुकसान करेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. त्यासाठी आपण पोलीस यंत्रणेशी संपर्क साधला आहे. तसंच मध्यरात्रीपासून पोलीस यंत्रणाही दक्ष असणार आहे. तहसीलदार साहेबांशी पण आपण कॉन्टॅक्ट केला आहे, संपर्क साधला आहे आणि प्रशासकीय कामकाज आणि STचं कामकाज हे चालू असणार आहे.
कामगार संघटनेचे अचानक सातव्या वेतन आयोगाची मागणी प्रशासनापुढे ठेवत कामगार करार लांबवण्याचे प्रकार करण्यात आले असून प्रशासन कामगारांचा वेतन करार करण्यास सकारात्मक असून याबाबत त्यांना पत्रव्यवहार करूनही करार बैठकीत आडमुठी भूमिका घेऊन करारास विलंब करत असून उलट बेमुदत संपाची हाक देऊन कामगारांची दिशाभूल व प्रवासी दैवतांची गैरसोय करण्याचे काम अविचारी संघटनांच्या नेत्यांकडून केले जात असल्याचा आरोप करत सिन्नर येथील ST कामगार सेना या संपात सहभागी होणार नसून सर्व कर्मचाऱ्यांनी आपापल्या दैनंदिन कामगिरीस उपस्थित राहण्याचे आवाहन देवा सांगळे यांनी केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी देवीदास सांगळे, महाराष्ट्र ST कामगार सेना नाशिक विभागाचा सचिव. राज्य परिवहन महामंडळातील तथाकथित मान्यताप्राप्त युनियन तसेच त्यांच्या सह युनियन यांनी 29 सप्टेंबर 2017 रोजी प्रशासनाला दिनांक 16/10/17 रोजीच्या मध्यरात्रीपासून बेमुदत संपाची जी नोटीस दिली, त्याच अनुषंगाने महाराष्ट्र ST कामगार सेनेबरोबर असलेल्या इतर 11 युनियन यांच्या संयुक्त कृती समितीचा या संपास तीव्र विरोध आहे. त्याचं प्रामुख्याने कारण असं, महाराष्ट्र ST कामगार संघटना 1971च्या कायद्याच्या अनुषंगाने आणि 95 पासून मान्यता म्हणून मिरवत असताना गेल्या 16 ते 20चा जो करार आहे तो 18 महिन्यापासून प्रलंबित असताना 18 महिने कुठलाही प्रयत्न केलेला नाही. प्रयत्न न करताही प्रशासन सकारात्मक असल्याने प्रशासनाने अनेक पत्रव्यवहार त्यांना केले. करारासाठी तुम्ही बसा, कराराच्या वाटाघाटी करा, कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष असल्याचं प्रशासनाने वेळोवेळी कळवलं. परंतु चौथा, पाचवा आणि सहावा जो आयोग जो आहे तो महामंडळातील कर्मचाऱ्यांना लागू नये. अचानक यांनी 9 बैठकांनंतर 10व्या बैठकीला 7वं वेतन आयोग आम्हाला पाहिजे अशी हट्टवादी भूमिका घेऊन आमच्या प्रवासी दैवतास आणि प्रशासनास अडचणीचं कामकाज या तथाकथित पुढाऱ्यांकडनं होत आहे. परंतु माननीय परिवहन मंत्री तथा अध्यक्ष दिवाकरजी रावते साहेब आणि प्रशासन हे सर्व 1,08,000 कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या संदर्भात सकारात्मक असल्याबाबत सर्व पत्रव्यवहार, सर्व मीडिया न्यूज आपल्यामार्फत कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. एवढ्या या उपरही असून मान्यताप्राप्त संघटना आणि त्यांच्या सहविचारी युनियन प्रवासी दैवताला ऐन या राष्ट्रीय सणात, ऐन दिवाळीत अडचणीत आणण्याचं काम हे जाणीवपूर्वक करत आहेत. महाराष्ट्र ST कामगार सेनेचा पदाधिकारी म्हणून आणि ST कर्मचारी या नात्याने पगारवाढीला आमचा विरोध नाही, परंतु ज्या महामंडळाच्या प्रचलित कार्यपद्धतीमध्ये कराराच्या ज्या वाटाघाटी इथून मागे होत आल्या त्याच वाटाघाटीच्या अनुषंगाने महाराष्ट्र ST कामगार सेना व संयुक्त कृती समितीने कराराचा मसुदा हा प्रशासनापर्यंत सादर केलेला आहे आणि कर्मचाऱ्यांचं पगार कमी असल्याच्या संदर्भात सर्व महाराष्ट्राला ज्ञात असल्याने संयुक्त कृती समिती त्यांच्या वेतनवाढीसाठी सक्षम असल्याने आणि होऊ घातलेला करार हा सकारात्मकच होईल याची शाश्वती या संयुक्त कृती समितीला असल्याकारणाने या संपास आमचा तीव्र विरोध आम्ही या ठिकाणी नमूद करतो आणि आपल्या असलेल्या राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना आमच्या सभासदांना मी जाहीर आवाहन करतो, प्रशासनाने वेळोवेळी आपल्याला कळवलेलं आहे की हा संप माननीय न्यायालय लातूर यांनी बेकायदेशीर ठरवलेला आहे. प्रशासनाने त्यांना त्या संदर्भात सूचना केलेल्या आहे. मी एक प्रतिनिधी आणि कर्मचारी या नात्याने माझ्या सहकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना विनंती करीन की आपापल्या दैनंदिन कामगिरीवर आपण उपस्थित राहा. आपल्या प्रवासी दैवताची जशी 364 दिवस आपण सेवा करतो त्याच अनुषंगाने या ऐन दिवाळीतही आपण सेवा करा. राहिला प्रश्न पगारवाढीचा, पगारवाढीच्या संदर्भात सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय खासदार अरविंदजी सावंत साहेब तसेच आपले परिवहन मंत्री तथा अध्यक्ष दिवाकरजी रावते साहेब आणि संयुक्त कृती समितीतील सर्व सन्माननीय नेत्यांनी पगारवाढीबाबत सर्व जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्याबाबत आपण निश्चिंत राहावं आणि आपली दैनंदिन कामगिरीस हजर व्हावं. प्रवासी दैवतास आणि आपल्या युनियनच्या विचारांना सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.